नमस्कार मंडळी, कशी आहात सर्व? म्हणजे आहात ना? मी वैभव माईन, Vajav re vaibhav आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतोय. आजचा कार्यक्रम आपला आहे अंधेरीला. आता आम्ही सेटअपच लावतोय, बॅलन्सिंग वगैरे करतोय. अंधेरीला आपला संकेतच्या साई उत्सव, साई पालखीचा, साई सेवक मित्र मंडळ आयोजित साई पालखी असते शिर्डीला जाते चालत, तर त्यांच्या पालखीच्या सांगता सोहळा आज, त्यानिमित्त भंडारा आणि साई भजनाचं आपलं आयोजन ठेवलंय. तर आता होईल थोड्याच वेळात चालू, बॅलन्सिंग करून घेतो. ओमकार, बॅलन्सिंग. पालखी आहे, साई पालखी आहे इकडे. हे बघा, दाखवतो तुम्हाला मी. बॅलन्सिंग घेतो. बॅलन्सिंग बघा कोण करतंय. या नवरदेव नवरदेव नवीन नवीन नवरदेव. हे लक्ष्मी घे लक्ष्मी कुंकू लावते, घे लक्ष्मी कुंकू लावते. नवरदेव नवरदेव बायको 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 नवरदेव नवरदेव. आले मी आले मी आले मी, झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर घर पर आएगी झटपट. सगळे येऊन बसलेत, बॅलन्सिंग करतात आता पटकन. हे घे चल. इकडे एक दुसरा नवरा बघा वरती बसलाय. हा झाला फोकस झाला, आपोआप कॅमेऱ्याला कळलं दुसरा नवरा. हा बघा, हा तिसरा, हा पहिला नवरा. चला सुरू करूया, भेटू आपण. चला चला. प्रोग्राम चालू झालाय, नाश्ता पण आलाय, दोन ऍडव्हान्स मध्ये घेतले.
साई नामस्मरण तीच परंपरा प्रथा आपण जपून या कार्यक्रमाची आपण सुरुवात करीत आहोत. याच कार्यक्रमात अर्थात.
तूच माझी आई देवा, तूच माझा बाप. तूच माझी आई देवा, तूच माझा बाप. गोड मानून घे सेवा, कोटी घाल पाप. गोड मानून घे सेवा, कोटी घाल पाप. चुकलेल्या कोकराया वाट राख माया, घ्यावा पुन्हा अवतारे बाप्पा मोरया. गणाधीशा भालचंद्रा गजवक्त्रा गणराया, वक्रतुंड धूम्रवर्णा गणपती बाप्पा मोरया. भालचंद्रा गजवक्त्रा गणराया, वक्रतुंडा धूम्रवर्णा गणपती बाप्पा.
कभी अल्लाह अल्लाह बोले, कभी राम नाम धुन गाए, कोई कहे संत लगता है, कोई पीर फकीर बताए, पीर फकीर बताए, कोई पीर फकीर बताए. कभी अल्लाह अल्लाह बोले, कभी राम नाम धुन गाए, कोई कहे संत लगता है, कोई पीर फकीर बताए, पीर फकीर बताए, कोई पीर फकीर बताए. जाने किससे बात करे हवाओं में, आ बैठा एक नीम की ठंडी छाँव में. एक फकीरा.
कुणालने काहीतरी दाखवतोय बघा, वाचा जरा, काहीतरी महत्वाचं आहे. काय? जन्मानंतर डोळे कधी उघडतात? गाय लगेच, बकरी 6 तास, मांजर 2 तास आणि मराठी माणूस <laughs> मुंबई गेल्यावर.
मुंबई गेल्यावर खरंय भाई.
<laughs> हा बघा, हा आम्हाला सांगतो हे नका करू ब्लॉग मध्ये, ते नका करू. स्वतः इथे लोकांना कर्जाचे पैसे पाठवते ते.
संदीप भाऊ आणि सुधीर भाऊ यांना रंगपत्र विषय द्यायचा आहे.
संकेत, तुला काय दोन शब्द बोलायचे आहेत काय नवीन लग्नाचे?
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ,
सांग काय बोलायचे.
हे भाऊ, भाऊ ये ना, ये ना.
ती सध्या काय करते?
अरे
काम करते. काम करते.
नाही नाही, आमचीच माणसं.
ब्रेक झाला थोडा, सत्कार समारंभात आलोय.
नाही नाही, यानंतर पाण्यामध्ये तुम्हाला जायचं आहे जेवण वाटण्यासाठी.
नाश्ता संपला आमचा सगळा, आता खायला काहीच नाही.
सर्व साई भक्तांचा पुन्हा एकदा मी साई सर्व.
गणगोत्र मित्र परिवार, गणगोत्र मित्र परिवार, पोर पोर गणगोत्र मित्र परिवार, गुरपटलेला हा मायेचा बाजार, गुरपटलेला हा मायेचा बाजार, गुरपटलेला हा मायेचा बाजार.
स्वार्थाने गुरफटलेला हा मायेचा बाजार. जीवनामधली अमोल संधी, जीवनामधली अमोल संधी घालू नको तू वाया. दीवाना तेरा आया बाबा तेरी शिर्डी में.
दीवाना तेरा आया बाबा तेरी शिर्डी में.
दीवाना तेरा आया बाबा तेरी शिर्डी में.
नजराना दिल का लाया रे बाबा, नजराना दिल का लाया बाबा तेरी शिर्डी में.
दीवाना तेरा आया बाबा तेरी शिर्डी में. दीवाना तेरा आया बाबा तेरी शिर्डी में.
मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया.
दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया.
मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया.
हो गया रे, मैं दीवाना हो गया. जय हो, जय हो.
मिलो मुझसे मेरे बाबा, भरनी तुम्हें पड़ेगी.
मुझसे मेरे बाबा भरनी तुम्हें पड़ेगी.
मिलो मुझसे मेरे बाबा, भरनी तुम्हें पड़ेगी.
मुझसे मेरे बाबा भरनी तुम्हें पड़ेगी.
झोली में खाली लाया रे बाबा, झोली में खाली लाया, झोली में खाली लाया बाबा तेरी शिर्डी में.
दीवाना तेरा आया बाबा तेरी शिर्डी में. दीवाना तेरा आया बाबा तेरी शिर्डी में.
मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया.
दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया.
मैं दीवाना, मैं दीवाना, दीवाना हो गया.
हो गया रे, मैं दीवाना हो गया.
जय हो, जय हो.
शिरडी को छोड़ कर मैं कहीं और कैसे जाऊं? को छोड़ कर मैं कहीं और मेरे साईं, शिरडी को छोड़ कर मैं कहीं और कैसे जाऊं? को छोड़ कर मैं कहीं और कैसे जाऊं? सब कुछ तो यही पाया रे बाबा, सब कुछ तो यही पाया बाबा तेरी शिरडी में। दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में। ओ मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना, मैं दीवाना, दीवाना हो गया, हो गया रे, मैं दीवाना हो गया। दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में। नजराना दिल का लाया रे बाबा, नजराना दिल का लाया बाबा तेरी शिरडी में। दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में। ओ मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया। ओ मैं तो दीवाना, मैं तो दीवाना, मैं तो दीवाना शिरडी वाले का। दीवाना, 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 मैं तो दीवाना, मैं तो दीवाना, मैं तो दीवाना शिरडी वाले का। दीवाना, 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 मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया। त्रिशूल डमरू हाती, संगी नाचे पार्वती हो।
ब्रेक झालाय जरा जरा, काय भाषण वगैरे चालू आहे, कोणतरी नगरसेवक येत आहेत नवनिर्वाचित. जरा थांबलोय. कंटाळा आला आता. हा बघा हा बिल्डर, याला तुम्ही इंस्टावरती बघत असाल.
हॅलो. आर्यन साने आणि ऋतिक साने यांनी स्टेजवरती यायचं आहे.
हा बिल्डर, हा फेमस बिल्डर आहे, तेरवणकर जिमको.
साईभक्त आर्यन साने आणि ऋतिक साने यांनी
आणि हा एक मेन दुसरा बिल्डर.
Hello check check hello.
स्टेजवरती यायचं आहे. Rupesh Telange
पाखरा
हे
Hello check
फेकून दिल
यांचं स्वागत करतील आणि सन्मान
check hello
तुला.
करतील.
hello hello check check hello.
कोण असेल पोरगी तर DM करा. पोरगा चांगला आहे, निर्व्यसनी आहे, जॉबला आहे चांगला, घर आहे स्वतःच, संडास आहे घरात. मेन आजकालच्या पोरींचे रिक्वायरमेंट असतात. आणि काय स्वतः जीवावर आहे, स्वतः जीवावर आहे, हे मेन आहे. हा बघा, आई वडिलांच्या विसरू नको त्या आई बापाला.
घेऊन केली त्यानं आज्ञा मला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला हो.
रामनवमीचा सण आला हो आला,
हो आला,
पालखी निघाल्या पायी शिर्डीला.
हो रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला. धाडलं बोलावलं जणू साईन, जे म्हणाला तो पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला.
अंबरी हो
वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी.
हो हो
या हो अंबरी.
हो हो, वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी. भगवी झेंडी फडकती या हो अंबरी. धाडलं बोलावलं जणू साईन, हे म्हणाल तो पालखी घेऊन, केली ज्ञान आज्ञा मला.
माझ्या साईना भेटाया तुम्ही येता का? हैया हैया.
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. सर्वांना माहिती आहे की नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. क्या बात है. अजून एकदा. हो हो हो, नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. क्या बात है. हा, धाडलं बोलावले, ये म्हणाला तो, केली आज्ञा मला. जय हो. क्या बात है. हे साई प्रेमात न्हाऊन गेला, त्याचा जीव हो सायला, कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. क्या बात है.
चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला.
साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. भक्त चालला.
अजून एकदा.
साई विना हो काही कळेना, हो साई विना हो काही कळेना, मन कशात हो रमेना, कसं भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. जय हो, जय हो. क्या बात है. सोनियाचा होती उगवला, सोन्या रुप्यात बाबा बसला, ढोल ताशा घुमू लागला, धन्य मी. अजून एकदा, देवासोबत चाललो मी, हा.
देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला.
जन्मजन्मची माझी पुण्याई, आता चाललो पायी पायी, साई दर्शनाची मनी घाई, कधी दिसेल द्वारका माई.
साई दर्शनाची मनी घाई, कधी दिसेल द्वारका माई, साई दर्शनाची मनी घाई.
साई साई ही माती जणू बोलू लागली, साई साई ही माती जणू बोलू लागली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई संगे ही सोबतीला चालू लागली, साई संगे ही सोबतीला चालू लागली.
पालखी भांडुपवाली, साई भजनची आली, पालखी भांडुपवाली, साई भजनची आली, पालखी भांडुपवाली.
10 दिवसाचा सहवास आम्हा लागतो, पायी पायी साई तुझ्या शिर्डीला येतो. 10 दिवसाचा सहवास आम्हा लागतो, पायी पायी साई तुझ्या शिर्डीला येतो. साई बाबांनी संत सपुरीची शिकवण दिली, साई बाबांनी सपुरीची शिकवण दिली, साई भजनची आली. वासराला सोडून कुठं, वासराला सोडून कुठं निघून गेली आई ग, निघून गेले आई. ये ना आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे.
असे एक आई तुझ्या बाळासाठी,
तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी.
एक तास एक आई तुझ्या बाळासाठी,
तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी.
तरुसुनी गेलो मी तुझ रूप पाहण्यासाठी,
रूप पाहण्यासाठी आई.
पॅकअप झाला आता, पॅकअप. <coughs> सगळे जेवायला गेले, तर मी पण निघतो जेवायला. बाबा चल जेवायला ये. ए जेवायला या का तुम्ही पण? <coughs> चलो आता मी जेवायला आता दाखवतो तुम्हाला मेनू काय काय आहे. ही साईंची पालखी आहे, दरवर्षी शिर्डीला होते. हा सांगता सोहळा होता त्यांच्या कार्यक्रमाचा पालखीचा. माझं जेवण झालंय तरी मेनू तुम्हाला दाखवतो. डाळ भात होतं, जिलेबी होती आणि वाटाण्याची भाजी होती. हा बघा, हा नवरा जेवलाय. मटर होता काय? हा मटर. हे बघा लग्नाला घेऊन येतो मी आता हे सगळे. बघा, पाणीच पाणी. तर अशा तऱ्हेने आजचं भजन पण संपलंय आणि आजचा व्लॉग पण इथे संपतोय.
Okay, bye bye.
हा बघा, हा मेन सिंगर आहे आजचा आणि सगळा स्टेज हलवला आज. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.